हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सो व्हिडिओ चालू करण्याच्या आधी, ही रेसिपी कुठली आहे ती सांगण्याच्या आधी तुम्हाला आज एवढंच सांगायचा उद्देश आहे, आजचा दिवस माझ्यासाठी खूप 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 स्पेशल आहे, कारण आज माझा बड्डे आहे आणि तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मी आज तुम्हाला सांगते, कारण बड्डेचा ब्लॉग या रेसिपीच्या व्हिडिओनंतर नेक्स्ट ब्लॉग हा माझा बड्डेचा येईल. सो सगळ्यांनी मला छान छान विश करा, एवढीच इच्छा आहे. सो येस, आजची आपली डी डिश आहे डाळ खिचडी. हॉटेल स्टाईल बोला किंवा आपल्या घरच्या पद्धतीने अगदी सोप्या सोपी आणि खूप कमी साहित्यामध्ये होणारी आणि फटकन होणारी अशी डाळ खिचडी. सो आपण रेसिपीकडे वळूया, माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर मी छान असं बासमती तांदूळ, तुम्ही घरच्या तांदळामध्येही करू शकता. मी मुगाची डाळ आणि बासमती तांदूळ हा मी भिजत ठेवलेला होता. मुगाची डाळ सपोज एक वाटी आहे तर त्याची अर्धी वाटी तुम्ही तांदूळ यूज करू शकता, असं आहे. त्यानंतर साहित्य आपलं मी तुम्हाला सांगते. एक कांदा घेतलेला होता, मोठा कांदा होता. त्यानंतर कढीपत्ता आहे, मध्ये तुम्हाला दिसतोय. एक टोमॅटो आहे जो मोठा मी कट केलेला होता. मिरच्या आहेत, मिरच्या मी पाच घेतलेल्या आणि लसूणाच्या पाकळ्या आहेत त्या मी पंधरा घेतलेल्या. आणि हा मॅगी मसाला हा जो तुम्हाला दिसतोय ते खूप छान टेस्ट येते मॅगी मसाल्याची, कारण हॉटेलला जशी डाळ खिचडी भेटते सेम तशीच हा मसाला तुम्ही यूज करून बघा, सेम तशीच टेस्ट येणार. सो असं छानसं हे साहित्य आहे, अगदी कमी प्रमाणात आणि पटकन होणारी तुम्हाला मी दाखवते. तर मी आता इंडक्शनवर करणार आहे. तेल गरम करत ठेवते, कुकरमध्येच करणार आहे कारण कुकरलाही फटकन होते. जर तुम्ही आपली टोपामध्ये कराल तर टोपामध्ये खूप टाईम लागतो, सारखं येऊन जाऊन चमचा म्हणजे ढवळत बसा असं करावं लागतं. तर कुकरमध्ये कराल तर खूप पटकन होते आणि इझी इझीही होते. तर आता मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर हे तूप आहे जे की मी घरीच बनवते. आमचं म्हणजे मी बाहेरचं तूप यूज करत नाही. घरामध्ये साय जी असते दुधाची ती साठवून असं मी तूप घरातच बनवते. घरच्या तुपात खूप छान होते. ऑप्शनल आहे, तुम्ही यूज करू शकता तूप, नाही तूप यूज केलं तरी चालेल, पण तूप यूज केल्याने, तेल आणि तूप यूज केल्याने म्हणजे खूप छान टेस्ट येते खिचडीला. तर आता मी तेल आणि तूप गरम झालेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना एक मोठी खासियत आहे. आत्ता हा जो फर्स्ट हा मी तुम्हाला आता पहिले ना हा वरती करणार, मी जेव्हा असं ना चालू होतं इंडक्शन आणि असा फटकन असा आवाज आला, तर मी बघते, मला वाटलं काय कुकर बिकर खालून फुटला की काय, पण नाही, कुकरच्या खाली पाणी होतं तर त्याचा आवाज आलेला. तर आता तुम्ही बोलाल अरे हिने राई जिरं नाही टाकलं फोडणीला, नाही, त्याचा तडका नंतरच द्यायचा आहे. सो आधी आपण आहे ना फोडणीची तयारी करायची आहे. मुगाची डाळ आणि आपले जो भात आहे तांदूळ तो शिजवून घ्यायचा आहे. तर त्याच्या आधी हा मसाला रेडी करायचा आहे. जो डाळ खिचडीचा आपण जो मसाला आहे फोडणीचा तो आपण पहिले करणार आहोत. तर कढीपत्ता आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आणि राई जिरं का नाही टाकलं, कारण नंतर जो आपण तडका देणार आहोत तो त्या तडक्यासाठी आपण तेव्हा राई जिरं यूज करायचं आहे. आता तुम्ही नाही केलं यूज तरीही चालेल, जर कोणाला ऑप्शनल आहे यूज करायचं असेल, तुम्ही टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. पण ते काय होतं माहिती आहे, खूपच म्हणजे दाताखाली येतं, म्हणजे ह्याच्यात पण फोडणीला पण राई जिरं आणि परत वरून तडका देणार तेव्हा पण राई जिरं, त्यापेक्षा तुमची इच्छा, पण मला नाही आवडत म्हणून मी हे अशीच करते. तर असा छान असा कांदा आणि कढीपत्ता तड कढीपत्ता तडतडून झाल्यानंतर कांदा ॲड केलेला आहे आणि कांदा असा परतून घ्यायचा. मैत्रिणींनो, एक फक्त तुम्हाला सांगते, कुकरमध्ये करण्याचा उद्देश हा आहे की फटकन होते आणि गरमागरम जेवणाच्या आधी ही सगळी रेसिपी म्हणजे हे सगळं रेडी करून ठेवायचं. जे कुकरचं जे आहे ना ते क रेडी करून ठेवायचं. मग तुम्हाला मी पुढे सांगते. आता मी मिरची आणि लसूण हा मी ॲड केलेला आहे, कारण कांदा थोडासा मऊ झालेला होता त्यामुळे. आणि छान असं परतून झाल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं नाही आहे, तर आता मी पूर्ण परतून झाल्यावर मीठ टाकणार आहे, कारण लसूण कांदा आणि मिरची जरा मऊ लवकर होण्यासाठी मी त्याच्यामध्ये आता मीठ ॲड करेन. बघा अगदी थोडं टाकायचं, कारण जास्त टाकायचं नाही, कमी ह्याच्यामध्येच टाकायचं. तर चांगलं असं परतून घ्यायचं आहे सारखं, कारण मिरची आणि लसूण, लसणाचा थोडा उग्रट वास असतो तो जाण्यासाठी. आणि आता जे कोणाला म्हणजे आता ही कशी डाळ खिचडी जी असते हॉटेलला येल्लोच असते बरोबर, तर आपण ह्याच्यामध्ये कोण कोण मसाला ॲड करतं, पण मसाला तिखाला यूज केला तडक्याला तरी चालतो. आणि मी हे बघा माझं चाललंय झूम आउट झूम आउट, कारण एका साईडला मी असं कॅमेरा ठेवून करत असते, कारण रेसिपी करताना कोण जर सपोज रेसिपी करत असेल ना, तर समोर कोण व्हिडिओ करत असेल तर कसं आहे, मला हा व्हॉइस ओव्हर देण्याची गरज नसते. पण आता काय करू, आपलं आपलंच करायचं आहे, त्यामुळे ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही सगळे मला समजून घेताना हेच माझ्यासाठी खूप आहे, <laughs> कारण माझे रेसिपीज तुम्हाला आवडतात. सो त्यासाठी माझं कधी ना कधीतरी अगदीच तुमच्यासाठी सोप्या सोप्या रेसिपी करून आणायच्या हे माझं कायम डोक्यात असतं असं. तर आता कांदा आणि लसूण आणि मिरची हे छान अशी बघा मी फ्राय करत होती. आणि आता फ्राय करून झाल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. हळद तुमच्याकडे आता ही आमची कशी आम्ही म्हणजे बनवून आणतो, म्हणजे कुटलेली असते ना ती ब घरा म्हणजे रेडीमेड पाकिट असतं ती नाही यूज करत. ही कुटलेली हळद आहे आमच्याकडे, मी तीच जेवणाला यूज करते. त्यानंतर हिंग, हिंग तर पाहिजेच, कारण माझ्या कुठल्या पण रेसिपीमध्ये हिंग असतंच. सो मला आवडतं. म्हणजे डाळ खिचडी ही पचायला हलकीच असते, पण हिंगने जरा टेस्ट थोडी वेगळी येते असं. कधीतरी ही डाळ खिचडी करून बघा. आणि आता मी हे जे मॅगी मसाले आहेत दोन, हे दहा रुपयाचे सॉरी पाच रुपयाचे असतात. सो मी हे दोन पॅकेट याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि मॅगी मसाला टाकल्यानंतर दुसरं कुठलाही आपला घरगुती मसाला अजिबात टाकायचा नाही, नाही गरम मसाला नाही लाल मसाला अजिबात टाकायचा नाही. तुम्ही ही करून बघा, खूप टेस्टी, म्हणजे एक नंबर. आमच्या घरातल्यांनी तर पप्पांनी दोनदा घेतली, म्हणजे रिपीट असं, मी पण धैर्याने पण. आणि हे सगळं झाल्यानंतर आपलं जे भिजत ठेवलेलं होतं मूग आणि तांदूळ ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचे. ॲड करून झाल्यावर पहिले आता मी ना पाणी आणायला जाईल, म्हणून तुम्हाला आता हे असं दिसेल अरे हिने मिक्स नाही केलं, तर मी मिक्स करेन बघा थोड्या वेळाने, कारण मी नळाचं पाणी <laughs> आणायला गेलेली, पाणी मला टाकायचं होतं त्याच्यामध्ये म्हणून. तुम्ही ना घरच्या तांदळामध्ये पण करू शकता, असं काही नाही की बासमतीच तांदूळ यूज केला पाहिजे, घर घरचा तांदूळ पण यूज केला तरी छान होते, असं काही नाही. पण धैर्याला कसे जरा असा हॉटेलमध्ये लांब असतो ना तांदूळ बासमती, म्हणून त्याला तशी आवडते. त्यानंतर मी आता हा टोमॅटो ह्याच्यामध्ये मिक्स केला आहे. टोमॅटो हा वरूनच टाकायचा, कारण टोमॅटो हा पटकन शिजला जातो, त्यामुळे शिट्टी जेव्हा आपण काढणार तेव्हा तो पटकन म्हणजे तो दिसण्यात येतो. हेच जर मी आधी कांदा आणि लसूण मिरची हे केले तेव्हा तो पूर्ण फेन झाला असता.
सो त्यामुळे आता हे बघा, तुम्हाला अंदाजाने जेवढं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे तेवढं तुम्ही करू शकता. जेवढी पातळ बनवाल तेवढी खूप छान होते, कारण ही शिजण्यासाठी आपण खूप खूप पाणी जरी टाकलं तरी चालतं, असं नाही आहे का कमी पाण्यामध्ये, कारण तो मग भात होईल, कुकरला आपण भात लावतो तसा, तसं नाही करायचं आहे. तर आता बघा अंदाजाने मीठ ॲड केलं आहे मी, कारण एकदाच मीठ मीठ मी टाकलेलं आहे, कारण नंतर वरती तडका जेव्हा देणार तेव्हा मी मीठ बीठ काही टाकलं नव्हतं, म्हणून मी एकदाच ह्याच्यामध्ये मीठ ॲड करून चांगलं असं परतून घेतलेलं आहे बघा. आणि कलर बघा किती सुंदर दिसतोय, आहे की नाही. आणि शिजून झाल्यानंतर तो अगदी एकदम भारी आलेला. सो मी अशा कुकर लावल्यानंतर दोन दोन तीन शिट्ट्या घेतलेल्या होत्या. त्याचं टेम्परेचर वाढवते. आणि हां, अजून एक गोष्ट, जेव्हा आपण काय बोलतात, कोण घरी पाहुणे येणार असतील किंवा तुम्हाला घरामध्ये असं कोण करायचं असेल, म्हणजे हे खिचडी, हे बघा एक शिट्टी झाले, दोन शिट्ट्या घेतल्या, दोन तीन घेतल्यानंतर मी बंद केलेलं होतं. तर हां, मी तुम्हाला टिप्स देते, जर घरामध्ये करायचं असेल आणि जेवणाचे एक पाच मिनटं आधी बनवायचं असेल तर तुम्ही ना ही प्रोसिजर आहे ना आधी करून ठेवा. ही कुकरची जी मी फोडणीची बोललेली ना रेडी तयारी, ही करून ठेवा, कारण ही जर रेड रेडी असेल ना, <laughs> रेड बोलते, ही जर रेडी असेल ना, म्हणजे हा आपला तांदूळ आणि हे सगळं मुगाची डाळ बीळ ही शिजलेली असेल ना, तर तुम्हाला तडका एकदम लवकर करता येतो. सो हे बघा, हे मी केवढं पाणी टाकलेलं बघा, आणि पूर्ण पाणी सुकलेलं आहे बघा. आता ह्याच्यानंतर मी पुन्हा मी पाणी टाकणार आहे, ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये, कारण आपल्याला थोडी पातळ पाहिजे, अशी घट्ट घट्ट नकोय भातासारखी. तर बघा एकदम मस्त मुगाची डाळ जेवढी तुम्ही जास्त ॲड कराल ना तेवढी खिचडी खूप चांगली होते. सपोज मी तुम्हाला सांगते, एक ग्लास जर तांदूळ असेल तर दोन ग्लास तुम्ही मुगाची डाळ ॲड करा, कारण मुगाच्या डाळीने टेस्ट खूप सुंदर येते. हे बघा, मी आता थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, कारण जेव्हा आपण तडका देणार तेव्हा असं मिक्स करत राहायचं नाही, कारण हे जे मिक्स केलंय ना तर भाताची गाठी होते, म्हणजे गाठ आपल्याला ह्या गाठ म्हणजे मिक्स करताना गाठी होतातच ना, तर त्या गाठीने आपण ना पूर्ण असं सगळं सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण मग ते कसं घासामध्ये असं येतं ना गट्टे गट्टे, तसे गट्टे होता कामा नये. तर हे बघा असं छान असं पाणी ॲड करून करून मला जेवढी पातळ पाहिजे तेवढी मी करून घेतली आहे.
तरी नाही म्हणताना मला काय बोलाल, असं पाणी खूप मी ॲड केलेलं होतं त्याच्यामध्ये पूर्ण. हे बघा, अशी एवढी एवढी तुम्ही पातळ ठेवा, म्हणजे खूपच पाण्यासारखी पातळ नाही करायची, जेवढं म्हणजे थोडी मीडियम घट्ट अशी ठेवायची आहे. हे बघा, आता तुम्हाला कळेलच जेव्हा मी तडका करायला घेईन ना तेव्हा. एका साईडला पूर्ण मी आता हे सुट्टं सुट्टं करून घेतलेलं आहे. जेवढं पाणी पाणी ॲड करत होते तेवढी तेवढी ती घट्ट होते बघा, कारण घट्ट का होते माहिती आहे, मुगाच्या डाळीमुळे असं आहे. तर आता एका साईडला मी कढईमध्ये तेल ॲड करणार आहे, तर कारण तडक्यासाठी मी पूर्ण, जर तुम्हाला तुम्ही तुमची कमी क्वांटिटी असेल तर तुम्ही असं छोट्या टोपामध्ये पण ते म्हणजे तडक्यासाठी करू शकता आणि मग ते तडक्याचं तुम्ही कुकरमध्ये ॲड करू शकता. पण आता ही माझी जास्त क्वांटिटी होती त्यामुळे मी हे केलं आहे. एका साईडला तिथे राई जिरं आहे ते मी घेतलेलं आहे, जे मी बोडलेली फोडणीसाठी मी तडक्यासाठी रेडी करणार आहे. तर हे बघा, मी राई जिरं आता ॲड केलं आहे. त्याच्यानंतर हा तिखा लाल, हा अजिबात तिखट नसतो, फक्त कलरसाठी जो वरून तडका असतो तो त्याच्यासाठी. सो हे बघा, मी तिखा लाल हे ॲड केलं आहे. आता काहीच नाही, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मिरची असते सुकी ती तुम्ही ॲड करू शकता, पण मी नाही केले कारण मला असंच तडका आवडतो. आणि हे बघा, एकदम चटकेदार आणि लजीज, काय बोलाल तुम्ही, कलर बघा आहे की नाही. हे ना मी साधारण जेवण जेवायच्या आधी म्हणजे एकच्या आधी मी हे सगळं रेडी केलेलं, कारण जेवण जेवताना गरम गरम खायची होती म्हणून लवकर करून ठेवलेली नव्हती. जर तुम्ही लवकर करून ठेवाल ना तर ही अजून घट्ट होत्या, कारण मुगाची डाळ असते ना त्याच्यामध्ये, त्यामुळे. तर जेवणाच्या आधी एक करायला म्हणजे एक वाजता जेवायचं आहे तर मी ह्या सगळ्याला बारा वाजता लागलेली होती करायला, साडेबारापर्यंत पावणे एकपर्यंत सगळं तडका बिडका देऊन रेडी आणि सगळ्यांना मग जेवण वाढलेलं असं केलेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला काय बोललेली, किती पाणी ॲड केलेलं बघा. आणि आता तो तडक्याचा कलर आणि आपण जेव्हा फोडणीला घातलेलं होतं हळद आणि हिंग, त्याचा कलर किती फरक आहे बघा. आणि वरून मस्तपैकी खूप सारी कोथिंबीर ॲड करा, एक नंबर कोथिंबीरचा वास तर आहा एकदम भारी. आणि बघा हॉटेल सार हॉटेलसारखीच वाटते की नाही, हॉटेलची स्टाईल ती असतेच असते, पण खरं सांगू का टेस्ट आहे ना खूपच भारी होती. म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे माझे फक्त तुम्ही शब्द ऐका, टेस्ट आम्ही केलेली होती त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही. पण खूपच म्हणजे सुंदर. आणि तुम्हाला माहिती आहे कधीतरी कधी ना कधीतरी हलका आहार खावा आणि पचायला तर खूपच, कितींदा पण घ्या तुम्ही, दोन प्लेट खा, तीन प्लेट खा, पचायला एकदम ही हलकीच असते, असं आहे. सो रेडी झालेली आहे. आणि आता वरून मी तूप, तूप तर पाहिजेच कुठल्या पण दाल खिचडीला. आपण डाळ भात खातो तेव्हा तर डाळ डाळीवरती आपण तूप घेऊन खातोच, पण दाल खिचडीमध्ये एंडिंगला हा तूप तुम्ही ॲड करा, कारण त्याची टेस्ट आहे ना अजून भारी होते. मग अशी फोडणीला पण यूज केलेलं होतं, पण आता मी ह्याच्यात पण यूज केलेलं, पण खतरनाक, काय बोलू तुम्हाला. तुम्ही ही करून बघा आणि मला खरंच खूप कमेंट करून सांगा की अशीच्या अशी सेम जर झालेली असेल तर मला खरंच नक्की कमेंट करून सांगा आणि करा नक्की, कारण एकदम सोप्या सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक करा.